जसे आपण आता सिंगल कम्फर्टर्स बघितले, तशीच ही डबल कम्फर्टर मधली हे आहे. किंग साईज साईज आहे याची, 7.5 बाय 9 साईज आहे. ह्याला पण मध्ये सगळं एम्बॉसिंग केलेलं आहे. रिव्हर्सेबल आहे हे सुद्धा. हे सुद्धा रिव्हर्सेबल आहे, मशीन वॉशेबल आहे. अशाच आता ही थोडी जाड पॅटर्न आहे. असंच तुम्हाला समजा कोणाला म्हणजे रिक्वायरमेंट असते की फार जाड नको, तर त्या ह्याच्यामध्ये आपल्याकडे असे पातळमध्ये सुद्धा हे आहेत. ही पण रिव्हर्सेबल आहेत, मशीन वॉशेबल आहेत. आपण जसं पूर्वी पांघरण्याकरता गोधड्या वापरत होतो, टिपिकल आपल्या हाताने शिवलेल्या, तशा आजकाल हे होत नाहीत, आपल्याला अवेलेबल होत नाही. त्याच्यामुळे तसंच तुम्ही ह्याचा वापर करू शकता. हा गोधड्यांचाच प्रकार आहे, पण थोडं त्याला युनिक डिझाईन्स हे केलेली आहेत, पण गोधड्यांसारखंच हे तुम्ही वापरू शकता. माझा नंबर आहे 9833590292 आणि आपलं शॉप आहे brahmand Ghodbunder Road, Thane West इथे. तर तुम्ही दुकानात येऊन सुद्धा शॉपिंग करू शकता किंवा खाली माझा नंबर दिलेला आहे, तुम्ही नंबरवर सुद्धा मला रिक्वायरमेंट तुमची काय असेल ती सांगू शकता. धन्यवाद.